नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही बी बरं आहे. पण आज तुम्ही म्हणत असाल भाऊच्या गळ्यामध्ये हे पिवळं काय आहे आणि जोडी नटून थटून कुठं चालली? तर आज आपल्या नवीन गाण्याची शूटिंग चालू आहे आणि त्या गाण्याची तयारी चालू आहे. बघा कोण आलेलं आहे आजच्या गाण्याला. हाय करा. हाय. हा गाणं आजचं शूट करणार आहे गौरी. आणि आवडलं ना गाणं तुला पण?
हो, खूप छान आहे.
हा, पहिल्या गाण्यापेक्षा भारी गाणं झालं असं तिचं म्हणणं आहे. आणि गाण्याची पूर्ण तयारी वगैरे झालेली आहे आपली, नटून ठटून सगळे. आणि आता आम्ही निघणार आहे स्पॉटला, ज्या ठिकाणी आपली शूटिंग करायची आहे त्या ठिकाणी आम्ही निघणार आहे आता. आजचे कलाकार कोण कोण आहेत आपल्यामध्ये बघूयात. हा काय झांज नाही का? झांज सापडणार नाही लखनला.
हम्म.
बघितली नाही का? मंदिरात बघितली का?
बघितली.
तिथं नाही का? मग हिथं झांज शंभर टक्के असू शकते.
हम्म.
हा तयारी तर सगळ्यांची झालेली आहे आणि त्याच्यात दसऱ्याचं धुणं धुणं काढाय बी चालू आहे. वहिनी झालं का धुणं? आई ग झांज दे का बाहेर? हा झांज घेऊया, कार्यक्रमाला सोबत असते ते काय झांज सापड नाही आता दसऱ्या तिकडे तिकडे गेली असेल. हा गाण्याची शूटिंग आहे आज आहे.
होय, आता आईला काही यायला जमत नाही.
हा आज काय लय जमत नाही कारण घरी लय राड आहे,
आता ही दसरा आवड.
दसरा आवरायला चालू आहे. काय काय घेतलंय? काय काय घेतलंय
समोर घेतलंय.
बघा. आजचे कलाकार आहे तिकडे आपला रोहन आहे, अविनाश आहे, भैया आलाय बघायला, लखन आहे. हा असा कॉस्ट्युम केलाय तिघांनी.
आतमध्ये ठेवू की
आणि तो काय करणार आहे लखन?
मी होय.
हा संबळ, लखन वाजवणार आहे संबळ.
हा समोर. तंतू ना तंतू ना
अविनाश तुनतुनाला बसवायचा आहे आणि रोहनकडे झांज द्यायची. बाकी संबळ वगैरे घेतले ना सगळं?
सगळे.
हा काय राहिलं नाही ना घरी? सगळे आले ते ना?
हा.
हा तर मंडळी आमची तयारी झालेली आहे आणि मी निघणार आहे आता शूटिंगला, स्पॉटला निघणार आहे. तिकडं वर आपा चालू आहे बघा. वा आपा वाळल्या का वाकळा? आपा मला काल लय मन घालत होतं येरे येरे पावसा, पण आलाच पाऊस. आपाचं खरं झालं. पण मी म्हणलं आज लय ऊन पडावं, ऊन पडलंय आज, आपाच्या वाकळा वाळलेल्या आहे त्या. निघूयात मग आपण आता. आणि मला फेटा बांधायचा आहे, पण फेटा बांधणारे आमची पंढरी गवळी ती पण धुनच धुवायला गेले ते खाणीवर. मग तिकडे गेल्यावरती आपण फेटा बांधणार आहे. हा कारण आपली शूटिंग त्या स्टाईटला जाणार आहे, आपण पण तिकडे जाणार आहे खाणीपाशी.
सीतानानीचं झालाय बरं का दसरा काढायचा सगळा सगळं झालेलं आहे का नाही? बिनगुरी झालं का नाही? आज पावसाला म्हणलं यायचं नाही.
आणि काल आपा सारखं बोलवत होत.
हा हा तिकडं जंगलात होय. हा हा आपा म्हणते तर तासभर थांब पावसाला म्हणते ते. आपा तो का वर बघा, काळ निळा आबाळ आलंय वरला कड. आबाळ कसलं आलंय तो का आपा पत्र्यावर चालले ते. हा होऊ द्या, वाळू द्या चांगलं. बापराचा बी झालाय दसरा, चालू जाय तयारी. हा चल. पूजा पूजा हो आवरावरी चालू आहे अजून. चला की नाही का बाहेर. वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे, मस्तच. हा घेतलंय पंचफळ घ्यायचं. आणि आम्ही निघालो आता स्पॉटला शूटिंगच्या. बघूया आता कुठं करायची आता कॅमेरामॅनच्या मनाने. कॅमेरामॅन कुठं जायचं हो आपल्याला?
जायचं तिकडं लांब.
लांब जायचं का?
हा हा.
बुर बर बर. बाळा चिव चिमणी करून दावर मावला. चिव चिव चिमणी, चिव चिमणी या. आम्ही आलेलो आता खाणीवरती. आमच्या पंढरीचं काम चालू होतं इकडं, दसरा काढायचा चालू आहे. तर मी म्हणलं जावं पहिलं.
भाऊ लय गडबडीत झालंय सगळं, लय गडबड.
हा वा वा, आम दोन दिवस झालं चालू केलाय दसरा.
दसरा आम्हाला तर त्या पोराला गुतवायचं काम आलं तर काय करावं आम्ही तर.
मग काय
तुम्हाला कसं आणून दिसत नाही, किती बी कार्यक्रम वापरा, काय होत नाही त्याला.
मारते ते. जाते जाते. अरे नाही, ओरडतेच सांगतोय तर सपकीने मारते तुला. हो इथे न्या बघ कशी खाती. गप्प ना, गप्प ना. उतर, उतर खाली जा. जा.
कसा वाटला फेटा नक्की सांगा मंडळी.
चल निघ, निघ, येऊ नको परत, चल निघ.
हा हा स्पॉटला आलेलो आहे आपण.
लय घाई घाई म्हणलं.
गाणं स्टॉप करा.
घ्या, इथं लोकेशन आहे आपलं शूटिंगचं.
सर्व काही इथं घेते.
हा, सर्व काही इथं घ्यायचं.
घे रे तर.
हा, <laughs> ही पटलं बघ. <laughs> बायाला म्हणते ते आमचा मोबाईल सांभाळा. माय म्हणला फेकून देईन मोबाईल माझ्याकडे दिला की गाडीत ठेवायचं. बरोबर आहे, हे सही आहे.
अरे धर ना.
बरं ठेवा खाली. चला लावून घ्या सेटअप सगळा. पूजा आहे का बरं आहे का?
हॅलो. हा त्यांच्या हातात चुनचुन दे.
आहे ना? ओके.
काय लोकेशन बरं आहे का? मी बरं आहे.
हा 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 तू बी बरी आहे का म्हणलं, लोकेशन बी बरं आहे का? हा, या ठिकाणी एकदम असं मोकळं मैदान आहे, पटांगण आहे, झाडी आहे, जंगल आहे. जंगल झाडी डोंगर पाडी आली कोकण सोडून आर गाडीवाना दादा. आय भिजली का का म्हण या.
भरपूर भिजले.
आ? आलो
हातवारे ऑपरेटिंग करायचं.
या. पिलू कसं उभं राहिलंय बघत.
हम्म.
बर मग कसं वाटतंय लोकेशन?
खूप मस्त हो.
होय का? हा, तर मग तयारी सगळ्याची चालू आहे. प्रत्येकाने आपापलं सामान घेतलंय, चेक करायला चालू केलंय. कसं वाजलं पाहिजे? हा, तसं वाजलं पाहिजे खणखणून. अजून थोडाफार मेकअप म्हणजे बाकीच आहे अजून.
नाकाला धर धर जरा थोडस, वाटलं तर डोळा झाक वर होता.
मळवट भरायला चालू आहे.
दोघांनी सेमच केला.
भरला मळवट कुकाचा कपाळी. हा, आणि आंबा नटून थटून बसली रावळी. वा क्या बात आहे. पूजा काय बी म्हण, पण तुला मळवट भरायचं छान येतं बघ.
आणि मग जन्मताच जन्मताच ती कला देवानं दिली मला.
हा, कुठे शिकली का? वा वा क्या बात आहे. जन्मताच कला दिली आहे तिला. हाय का संबळ लावलं ना व्यवस्थित? हा
टाकून बघतो की समजा. हाय हाय हाय, चांगला आहे.
ओके, या.
अविनाशनं लावलंय आपल्या म्हणून मस्त वाटतं.
मस्त आहे, मस्त मस्त लागलेला आहे, छान. हा
जास्त करते.
झालाय ना?
खाली बसायचंय रे.
हा राईट, मस्त मस्त, नाईस.
चांगले.
थोडस असं सरकतो, थोडस माग आणि तू थोडस तिरकाव हो, असं असं तिरकाव थोडं.
इकडं इकडं. हा.
काळजात तू आणि भक्तीचा लळा, सोन्याहून आई तुझा साज पिवळा, पाहता तिला जीव झाला
स्माइल पाहिजे.
रोहन इकडं.
माझा वेडा, जीव झाला माझा वेडा. गळ्यामध्ये कवड्याच्या माळान आराधी, लागना ध्यान, त्या माळाला मोतीन पवळान आराधी, आंबा जसा भोळा, त्या माळाला मोतीन पवळान आराधी,
असं करायला आमचा आमचा
चालू
काय वाजत जाई जाई. घटशिळाला उभी अंबाबाई, घटशिळाला उभी अंबाबाई, विशाल गुरुचा हाय मी ओ चेला नाराधी, आंबा जसा दान भोळा, विशाल गुरुचा हाय मी ओ चेला
थांबा थांबा, तुम्ही थांबा. दुसऱ्या बॅनर तुम्ही चालू. हा हा
पोर्ट्रेट मध्ये
नाराधी, आंबा जसा दान भोळा.
चालेल चालू.
काळजात तू आणि भक्तीचा लळा, सोन्याहून आई तुझा साज पिवळा, पाहता तिला जीव झाला माझा वेडा, जीव झाला माझा वेडा.
हा
माळान आराधी, आंबा जसा दान भोळा, माझ्या गळ्यामध्ये कवड्याच्या माळान आराधी.
थांबा
दुखायला लागलं, काढते का
हा बघा.
ताईकडे बघा ना. त्यांना बघू दे.
हा तुम्ही थांबा.
अरे काढशील काय लखन?
काळजात तू आणि भक्तीचा लळा,
करू का?
हा
बस का? लखन जरा तू सो थोडं सरक.
हा सावध राहा. करू द्या का चालू? स्टार्ट. हा.
काळजात तू आणि भक्तीचा लळा, सोन्याहून आई तुझा साज पिवळा, पाहता तिला जीव झाला माझा वेडा, जीव झाला माझा वेडा.
लखन जरा पलीकडे सर.
गळ्यामध्ये कवड्याच्या.
नाही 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 जमणार नाही, अजिबात नाही. नाही नाही काय करायचं गाण्याने मैदान.
ए लई दिवसाची होते मला.
या ठिकाणी आपल्या गाण्याची शूटिंग झालेली आहे आणि शूटिंगच्या दरम्यान आम्ही जे केलेले काही अं, जे काय असतील बाबा स्टेप असलेल्या मजा मस्ती असेल ती कशी वाटलं नक्की सांगा मंडळी.
मजा मस्ती स्टेप.
आणि एक मिनिट आपण गौरीशी बोलूया. आज भूक लागली काय? बघा बसले लिंबाच्या खोडाला, उतरली गंगाच्या कडेला, लकाबाई लिंबाच्या खोडाला. हा बघा मग दमलेली आहे गौरी. कसं वाटलं, एन्जॉय कसा केला गाण्यामध्ये?
खूप मस्त. खूप दिवसानंतर डान्स केला, एन्जॉय झाला.
ए, आवडलं ना तुला? एक नंबर, छान छान, मस्त.
आवडलं.
आणि पिलू बी आमच्या सोबत, पिलू पाणी पितोय. हा चला तर मंडळी, मग गाण्याची शूटिंग तर झालेली आहे, पण ही गाणं अं, कुठल्या चॅनलवरती आपल्याला बघायला मिळणार आहे तर ऐका तुम्ही, हे गाणं आपल्याला पूजाताई कसबे या चॅनलवरती अं, थोड्याच दिवसामध्ये म्हणलं तर उद्या म्हणलं तरी बी चालेल ना, उद्याच बघायला भेटेल तुम्हाला.
चालेल चालेल. उद्या परवा म्हणलं तरी, परवा जरी म्हणलं तरी चालेल.
हा म्हणजे रविवार किंवा सोमवार ह्या दोन दिवसामध्ये गाणं येणार आहे. तुम्हाला बॅनरची नोटिफिकेशन मी टाकन बघा. आणि गाणं कसं झालं, गाण्याची एन्जॉय घ्या. गाण्यामध्ये कलाकारांनी आपला आविष्कार कसा दावलाय आविष्कार हे सांगा. आणि गौरीचा परफॉर्मन्स कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा आणि गाण्याला बऱ्याच बरं असं शेअर करा. बघूया पूजा कसबे या चॅनलवरती गाणं बघायला विसरू नका.
नका.
धन्यवाद.
चला.